नमस्कार मंडळी, मी Sayali स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा वगैरे पण झाली. आता मला स्वयंपाक बनायचा आहे. आज मला बनवायचे गवारीच्या शेंगा. त्यासाठी मी ते गवारी शेंगा मिठामध्ये शिजवून घेतलं आहे आणि आता त्यांना फोडणी वगैरे देऊन घेते. त्यासाठी कढाईमध्ये तेल टाकलं आहे, कढीपत्ता, जिरे ते टाकते आणि चपात्यांसाठी पीठ पण मळून घेतलं आहे. चला तर मग शेंगांना फोडणी वगैरे देते. अगोदर जिरं टाकते, मग कढीपत्ता ते टाकते. हे बघा मम्मी आणि संतोष चालले आणि गोलूला पण घेऊन येणार आहे. आता स्वयंपाक बनवून झाला, पोळ्या पण झाल्या आणि हे बघा मस्त किचन पण आवरलंय. आता काळूला पोळी टाकते आणि गाईला पण नैवेद्य देऊन येते, मग कपडे धुवून घेते. चला गाईला देते नैवेद्य. धर ही पोळी काळूला. काळू, ऐ काळू उठ, इकडे ये, चल धर. हे बघ पोळी खाय, घे खाऊन, नाटकं नको करू, खाऊन घे.
खरंच ना गोळा येतो डोस दिले तर.
मांडीला दिला म्हणा मला सुई.
अगं मग ते गोळा येतो ना.
अच्छा,
शिकवलं नाही का? आज गेले का आजीला म्हणा
तिला ताप येईल असं सांगितलं होतं, ती मस्त हिंडू राहिली.
बर्फाने शेकून काढ म्हणा. हा होय, आजीला म्हणा की बर्फाना शेकून काढ दे, कळलं का? नाही ते गोळा कुठं कुठं जायचं? हे बाई असं असं
एवढं एवढंच तोंड आहे गोलीचं. चाचूच्या कानात हे झालं पाहिजे, खीळ काढ बरं.
कुठं राहतं?
का बरं?
मग कान पाळी घालायची तुझ्यासारखी शिवाय ना ती घाल.
चाचूला तुम्हाला बाळी आवडते का?
मोठं झालं पाहिजे. हा ना,
चाचूला कोण मारू राहिली का?
मोठं झालं मग जुई दिदी दिली तिकडं.
चाचूचे गाल धरती का? तोय धरू का?
धरून तर दाखव.
आता जेवण वगैरे झालं. चला तर मग मला आता घर पुसायचं आहे, त्यासाठी मी सगळे घर आधी झाडून घेते, मग घर पुसते.
काय कोणाला पाणी घ्यायला आली का? आणि तुला कोण आलं होतं मनमाडला घ्यायला? अच्छा, का म्हणून आली तू? लस घ्यायला?
नाही, इंजेक्शन घ्यायला.
मग घेतला का? नको भिंतीवर असं नाही करू. दुखलं का ते? नाही रडली. बापरे, तू तर डेंजर आहे का?
डेंजर स्ट्रॉंग
स्ट्रॉंग आहे का? अच्छा, कायच ताण येतो तुला? मग तुला वावरात जायचंच आहे ना आपा बाबा त्यांच्याकडं, मग जाय ना घेऊन. थांबणार आहे का तू? जाणार आहे इथं?
थांबणार आहे.
किती दिवस? अच्छा, बाय बाय.
Bye bye.
ही आहे आमची गोला, संत माझी पुतणी. तर ती आली होती आज घरी. ती गेली होती पप्पा त्यांच्याकडं, तर त्याने तिला पाणी आणायला सांगितलं, मग आली ती पाणी घ्यायला. गोला बघ ती मोबाईल बघा किती मी बिझी मोबाईल पाहण्यामध्ये. गोला काय पाहते बाई? आ मोठ्यानं बोल ना थोडी.
सोल्जर.
काय ते?
Soldier squid game.
हम्म
Squid game soldier.
अच्छा, ABCD पाहते का? का बरं ते नाही आवडत का?
आवडत.
मग
थांब ना.
फोन कोणाचा आहे?
आपा बाबा.
गोला रे गोला पुरणाचा पोला.
थांब ना, मला पाहू दे ना.
बरं पाय.
Soldier squid game.
Mummy त्यांचं चालू आहे उळं टाकायचं काम. पप्पा इकडे उळं टाकताय, मम्मी पप्पा भरू राहिले उळ्याला पाणी. उळं टाकलंय ना आज त्याला, आणि लगेच पाऊस आला. निम्म भरायचं झालं पाऊस आला. आता मोटर बंद करायला लावली संतोषला. हे बघा ते पाऊस आलाय. हो हाय. आ काय नाही, तू काय करतीये? हा, तुझं नाव सांग बरं.
अनन्या पवार.
अनन्या पवार. तुझ्या पप्पाचं नाव काय?
पवार.
पवार. पप्पाचं नाव पवारच आहे का?
आडनाव आहे माझं.
अच्छा, स्कूलचं नाव काय तुझ्या? अच्छा, कुठं जाते शाळेत?
मारला.
मनमाडला. काय काय शिकवित्या तुम्हाला? आली पाहिजे नानी आजी वल्ली होत. नानी आजीला म्हणा पाऊस पाऊस काय खेळू राहिली ते चाचू पाऊस पाऊस खेळू राहिले. काय सारखेच आहे ना? नाही का? मग अच्छा.
आता आम्हाला मॅगी खायची आहे, तर गाईस म्हणून आता मला ना माझी चाची मॅगी बनवती,
नीट बोलायचं नीट.
हो, गोलू म्हणती आम्हाला मॅगी खायची, मग त्याची मॅगी बनवती. त्यासाठी आम्हाला नाण्याची कांदा आणि टोमॅटो कापून देऊ रे.
कापून घेतली तर
तुला मॅगी आवडती का?
हा आवडते.
अच्छा, त्यासाठी आम्ही मॅगीचे एवढे पॅकेट घेतले.
मला पावडर आहे,
काय म्हणली?
मला पावडर
पाय ना मग कशी बनवत्या सांग बरं मला, मी तू म्हणशील तशी बनवते.
मग
मॅगीची रेसिपी सांग.
मग रेसिपी पाहून घे.
तुला येते का मॅगी बनवता?
नाही बनवते, दीदीलाच बनवते तिच्या,
दीदी बनवते का मॅगी तुमच्या घरी?
मग तिलाच बनवते चालेल.
अच्छा, चाल बाई मी घेते बनवून पटकन.
तर गाईस, माझ्या चाचीने आहे ना इथे ना मसाल्याची पुडी घेतली आहे.
तो जेवण करू का? हो मॅगी
ही मसाल्याची
बघा, ही मसाल्याची पुडी आहे माझ्याची आणि ही पण पहिलीच पुडी आहे, आता घेतली आहे माझ्या चाचीने.
होतो भात ना किती कांदा हा काढून नाही का? काहीच नाही. मग ते मग हेच खावं लागेल.
हो, आता आम्हाला काय बनवायची आहे?
आम्हाला ना आता मॅगी बनवायची आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्ही कांदा घेतला आहे, टोमॅटो आणि अजून काय
शेंगा बाहेर झाले मग सगळे खाऊ घेतलं.
गोलू ब्लॉगिंग करते माझ्या वाटते.
नाही करीन ना.
हे काय ती किती तिला कोणी सांगितलं नाही तरी ती एकदम मस्त बोलू राहिली.
आता कांदा चिरायचं आमचा त्या ते बोलत ते
ती काय ती सांगू राहिली, कांदा कापला माझ्या चाचीने, आता मसाल्याची पुडी घेतली, टोमॅटो घेतलं, आता ते परतून घेऊ राहिली.
ते करेन
आता ये ना माझी चाची परतून.
ते करेन.
मॅगी बनवण्यासाठी आम्ही कांदा आणि टोमॅटोच्या अगोदर पेस्ट तयार करून घेतली आणि ती पेस्ट तेलात परतून दिली तेल सुटेपर्यंत. नंतर त्यात मसाले वगैरे घातले आणि त्यात थोडंसं पाणी टाकले. आता हे उकळून देते आणि यात मग ही मॅगी टाकते. आणि ही फक्त टोमॅटोची मॅगी बनवली, यात कांदा नाही घातलाय. याची पण रेसिपी सेम तशीच आहे. अशी मॅगी खायला खूप छान लागते. आणि यात मीठ आणि ते पण टाकलंय, तो मसाला आणि घरातला पण थोडासा मसाला घातलाय. मॅगी तयार झाली, अजून थोडीशी बाकी आहे. छान लागते अशी मॅगी. आणि ही बिना कांद्याची मॅगी, ही पण खूप छान लागते. फक्त टोमॅटो घातला याच्यात आणि मसाला, त्यात कांदा आणि घरातला पण मसाला घातलाय. आम्हाला ही आवडती आणि संतोषला ही मॅगी आवडती, म्हणून त्यांच्यासाठी अशी बनवली. मनाजोगता पाऊस नाही झाला का? पाऊस आला होता पण काय रोप भरावंच लागलं शेवट मम्मीला त्यांना. जेवढं काम करायचं तेवढं करावंच लागलं, फक्त मकाला आधार झाला पावसाचा. हे बघा पाऊस येऊन गेला, भरपूर पाऊस आला, भरपूर म्हणजे थोडासा अर्धा एक तास पाऊस आला. पण मग उळ्याला पाणी हे पहिलं भरावंच लागतं, कारण की त्याला तो निब्बर पाणी येतो. पाऊस आमच्या रानाशी मुरुमट आहे, त्याच्यामुळं पाणी हे भरावंच लागतं. आणि हे बघा पावसामुळं झाडं किती भारी झाले. आणि आमच्या गुलाबाला फुलं बघा किती आले, एवढे सगळे फुलं आले. पानं कमी पण फुलं एवढे जास्त आहे. आणि थोडाच पाऊस आला पण झाडं कसे फ्रेश फ्रेश दिसू राहिले, एकदम भारी वाटतंय. आणि आमच्या ब्रह्मकमळाला पण परत कळ्या आल्या आहे, हे बघा.
तुम्ही पाहू शकता किती कळ्या आहे, मोजावं लागेल. 1 2 3 4 5 6 7, 7 कळ्या आल्या आहे परत ब्रह्मकमळाला पण. फुलांना काही कमी नाही. चला 5 वाजले, मी शनकूर करून घेते, परत स्वयंपाक करावा लागेल. आणि अजून आज काय भाजी बनवायची अजून तर काही माहीत नाही, मम्मी त्या सांगते तेव्हाच बनवी. आज गोलूनं पण ब्लॉग केला, कारण की तिला माझ्यासारखा ब्लॉग बनवायचा होता. ती मग मला म्हणे मला पण तुझ्यासारखाच व्हिडिओ बनवायचा आहे, तू चालू करून दे, मला बनवायचा आहे. मग तिने पण बनवला. आमचा काळू पण झोपला इथं मस्त. आणि मला हा शनकूर करायचा आहे, शनकूर करून घेते मस्त पटकन पण झालाय. आणि मम्मी पण आलाय पाणी भरून, आणि मम्मी आता देऊ राहिला गाईंला खायला त्यांचं प्रोटीन, म्हणजेच त्यांना कांडी देऊ राहिला खायला. हिला पण दिली आणि ह्या वासराला पण दिली. झालं पाणी भरून तुमचं?
लाईट गेली ना.
अरे देवा, लाईट सारखी जाऊ येऊ राहिली त्याच्यामुळं मम्मी त्यांचं काय पाणी भरून होईना.
अजून 7-8 वाजते राहिले ना.
हा का? मग शिका पण हे झालं, पाऊस आला त्याच्यामुळे तर भरून झाले असते, त्याच्यामुळं काय आता उद्या सकाळीच भरावं लागल.
पावसामुळे झालं ना, पावसामुळे झालं. आता लाईट आली तर आहे, नाही आली मग लवकर आली, लवकर आली तर भरून, नाही आली लवकर तर मग.
मग उद्या सकाळीच. हा आता पण हे झालं, लाईट गेली मग का पण पाऊस आला. चला मस्त फ्रेश वगैरे होते. मम्मी त्या पाणी भरून आले तर थकले, त्यांना मस्त चहा बनवते. काय बनवायची भाजी? आणि काळू बघ कसा घोरू राहिला. माझे पतिदेव चक्कर मारता एकटेच. मला का बरं नाही बोलवलं?
मालिका पाहायची होती.
तुम्ही म्हणले असते तर मी आले असते ना.
तुला माहित होतं मी बाहेर आलोय.
मला वाटलं झाडं बघताय, एखादं म्हणतो Sayali चल चक्कर मारायला, पण तुम्हाला वाटतच नाही मी बारीक व्हावा.
तुला वाटत नाही ते तुला वाटलं पाहिजे, मला वाटून काय उपयोग?
पण तुम्ही म्हणायला पाहिजे होतं ना दररोज. चला जेवण वगैरे झालं, मस्त चक्कर पण मारून झाले आणि आता वेळ झाली सगळ्यांना शुभरात्री बोलायची. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.